येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींमध्ये दिव्यांग बांधवांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा यासाठी जिल्हा प्रशासनाकडून विशेष मोहिमेचं आयोजन करण्यात आलं असून या अंतर्गत आज दिव्यांग बांधवांची रॅली काढत मतदारांमध्ये जनजागृती करण्यात आली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे दिव्यांग बांधवांनी देखील मोठ्या उत्साहामध्ये या जनजागृती रॅलीमध्ये सहभाग नोंदवला.
लोकसभा निवडणूक 2024ची आचारसंहिता लवकरच घोषित होईल आणि येणाऱ्या एप्रिल किंवा मे महिन्यात निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे निवडणूक होणार आहे. त्या अनुषंगाने दिव्यांग बांधवांना भारत निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ज्या सूचना आहेत त्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या सोयीसुविधा देणार आहोत. त्यामध्ये जे दिव्यांग 40%पेक्षा जास्त दिव्यांग तो आहे त्यांना घरी जाऊन देखील त्यांचं मतदान करून घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यांना रॅम्प, मतदान केंद्रात गेल्यानंतर रॅम्प, त्या ठिकाणी सावली, पाण्याची व्यवस्था, त्यांना असिस्टन्स या सर्व गोष्टी आपण करणार आहोत. आणि मतदानामधला दिव्यांगाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्ह्यामध्ये ही मोठी मोहीम आपण राबवत आहोत. यामध्ये दिव्यांग शाळा आणि दिव्यांगाचे ज्या काही संस्था आहेत त्यांनी मोठा सहभाग नोंदवलेला आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिव्यांगांचा टक्का वाढवण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.